Sharad Pawar म्हणजे राजकीय पटलावरील मुरलेला आणि तेल लावलेला पैलवान. कधी कोणाला लढ म्हणायचं आणि कधी कोणाला पाडायचं याची चुणूक पवारांनी अनेकदा दाखवून दिले. त्यामुळं sharad pawar कधी कोणावर नियम धरतील आणि कधी कोणाचा गेम करतील याचा विचार करताना राजकीय जाणकारांच्या डोक्याचंही दही होईल. पक्ष फुटला, चिन्ह गेलं, पण तरीही 18 दिवसात 69 सभा घेऊन शरद पवारांनी विधानसभेचं मैदान मारलं जमाय. पण हे जेव्हा वरवर दिसतंय तेवढं साधं सोपं आणि सरळ वाटणार राजकारण नाही गड्या. ही तर शरद पवारांची डोक्यालिटी आहे. शरद पवारांनी अगदी पद्धतशीरपणे 10 गेमा कशा कशा केल्यात त्याचाच हा सविस्तर आढावा. हे ऐकून तुम्ही सुद्धा म्हणाल, पवार साहेब क्या बात है. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. शरद पवारांच्या राजकारणाच्या दुसऱ्या इनिंगची आणि नव्या अध्यायाची सुरुवात झाली असेल तर ती त्यांना आलेल्या ईडी नोटिशीमुळं. 2019च्या निवडणुकीपूर्वी शरद पवारांना ईडीची नोटीस आली होती. खरं तर ईडीची नोटीस गेल्यानंतर एखादा ना एखादा घाबरतो किंवा फोन बंद करून गायब होतो, पण पवारांनी मात्र थेट ईडीवाल्यांनाच आव्हान देत थांबा मीच तुमच्याकडे येतो असा निरोप धाडला. मग काय, वातावरण निर्मिती झाली, राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी मुंबई गाठली, रस्ते जाम झाले, शरद पवारांना सहानुभूती मिळाली आणि साहेब तुम्ही येऊ नका उलट असा निरोप घेऊन ईडीचे अधिकारीच पवारांच्या घरी गेले. ईडी नोटीस आणि त्याला पवारांनी दिलेलं त्याच भाषेतलं प्रत्युत्तर यामुळे मरगळलेल्या राष्ट्रवादी कार्यकर्त्यांच्या अंगात जोश आला आणि प्रतिकूल परिस्थितीत पक्षानं 54 आमदार निवडून आले. पवारांचा दुसरा यशस्वी डाव म्हणजे पावसातली सभा. साताऱ्यातील शरद पवारांची भर पावसातली सभा कोण विसरेल? वरुण राजा धो धो कोसळत होता आणि महाराष्ट्राचाही सह्याद्री उदयनराजेंवर बरसत होता. या वयातही sharad pawar पावसात भिजतायत, सरकार विरोधी लढतायत हे नरेटिव्ह संपूर्ण भाषणात सेट झालं आणि या लढाऊ नेत्याच्या मागं संपूर्ण महाराष्ट्रातील तरुण वर्ग उभा राहिला. शरद पवारांनी केलेली तिसरी गेम म्हणजे अजित पवारांचा पहाटेचा शपथविधी. devendra fadnavis यांच्यासोबत पहाटेचा शपथविधी घेतल्यानंतर अनेकांची झोप उडली. दादांनी साहेबांना फसवलं असंच सर्वांना वाटलं. भाजपवाले सुद्धा सत्ता आली म्हणून मिरगू लागले. मात्र 80 तासात दादा माघारी फिरले आणि devendra fadnavis अवघ्या 4 दिवसांचे मुख्यमंत्री ठरले. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन म्हणणाऱ्या फडणवीसांना शरद पवारांनी 4 दिवसात घरी घालवलं आणि शरद पवारांनी महाविकास आघाडी सरकार स्थापन केलं. खरं तर त्यावेळी राष्ट्रपती राजवट लागू होती आणि तीच हटवण्यासाठी शरद पवारांनी दादांना तिकडे पाठवलेलं असंही बोललं जातंय. पवारांनी केलेली चौथी गेम म्हणजे महाविकास आघाडीत महत्वाची पदं राष्ट्रवादीला देणं. खरं तर महाविकास आघाडीत uddhav thackerayना मुख्यमंत्रीपद मिळालं खरं, पण सत्तेच्या चाव्या शरद पवारांनी आपल्याकडे ठेवल्या होत्या.
गृहमंत्री, अर्थमंत्री, जलसंपदा, ग्रामविकास सारखी महत्वाची खाती आपल्याकडे ठेवून सरकारवर आपला होल्ड कसा राहील याची खबरदारी शरद पवारांनी घेतली होती. या खात्यांच्या माध्यमातून ग्रामीण भागात आपला पक्ष आणखीन मजबूत करणं शरद पवारांना सोपं गेलं. पवारांनी केलेली पाचवी गेम म्हणजे सरकार गेल्यानंतर एकनाथ शिंदेंना बळ देणं. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यामुळं महाविकास आघाडी सरकार कोसळलं, पण शरद पवारांनी कधीही जाहीरपणे एकनाथ शिंदेंवर टीका केली नाहीये. एकीकडे uddhav thackeray आणि काँग्रेस एकनाथ शिंदेंवर गद्दारीचा आरोप करत असताना शरद पवार आणि शिंदेंचे संबंध आधीच चांगले राहिलेत. मागच्या काही महिन्यात तर दोन्ही नेते दोन वेळा एकमेकांना जाहीरपणे भेटल्याच्या बातम्या आल्या. भविष्यात एकनाथ शिंदे आणि शरद पवार एकत्र येतील अशी चर्चा अधूनमधून सुरू असते. एकनाथ शिंदेंना अप्रत्यक्ष बळ देऊन uddhav thackeray आणि devendra fadnavis या दोघांचंही टेन्शन वाढवण्याचं काम sharad pawar करताना दिसतात. शरद पवारांनी आणखीन एक टाकलेला गेम म्हणजे मराठा आंदोलन. मनोज जरांगे पाटील आणि मराठा आंदोलनाच्या मागं शरद पवारांचाच हात आहे असा आरोप भाजप किंवा अन्य पक्ष करत असतात. जरांगे पाटील यांनी एकीकडे devendra fadnavis यांच्यावर पहिल्या दिवसापासून टीकेची झोड उठवली असताना दुसरीकडे शरद पवार यांच्यावर मात्र त्यांनी कधीच थेट टीका केलेली नाहीये. आता जरांगे पाटलांना शरद पवारांची फूस आहे किंवा नाहीये हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र त्यांच्या आंदोलनाची धग मात्र फडणवीसांना सोसावी लागते. शरद पवारांनी आणखीन एक टाकलेला गेम म्हणजे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाची आघाडी. खरं तर शरद पवारांचा पक्ष फुटला, नेते सोडून गेले, त्यामुळे शरद पवार लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणुकीत सुद्धा कमी जागा लढवतील असं बोललं जात होतं. त्यात ठाकरे गट आणि काँग्रेस सुरुवातीपासूनच जास्तीत जास्त जागा लढवण्यावर ठाम होती. दोघांमध्ये अनेकदा वाद झाल्याच्या बातम्याही समोर आल्या. मात्र शरद पवारांनी शांतीत क्रांती करत 86 जागांवर उमेदवार उभे केलेत. हे करत असताना कोणालाही न दुखावण्याचं चातुर्य शरद पवारांनी दाखवलं. शरद पवारांनी आणखीन एक टाकलेला गेम म्हणजे पक्षात भाजपच्या बड्या नेत्यांना पक्षप्रवेश देणं. अजित पवारांसोबत 40 आमदार गेल्यानं शरद पवारांचा संपूर्ण पक्षच मोकळा झाला होता. अवघे 12 आमदार पवारांच्या सोबतीला होते. अशावेळी 80च्या वर जागा लढवायच्या असतील तर त्या तोडीस तोड नेता असणं गरजेचं आहे, याची जाणीव शरद पवारांना होती. त्यासाठी स्थानिक समीकरणं, बेरजेचं राजकारण आणि वेळ पडल्यास महायुतीतील उमेदवारांना आयात करून त्यांना तुतारीवर उभं करणं हे पवारांचं धोरण राहिलं. त्याचाच एक भाग म्हणजे भाजपचे हर्षवर्धन पाटील, समरजित सिंग घाटगे यांसारख्या बड्या नेत्यांना पवारांनी आपल्याकडे वळवलं, तर दीपक चव्हाण, राजेंद्र शिंगणे या अजित पवार गटातील नेत्यांनाही पुन्हा स्वगृही घेतलं. अशी अनेक उदाहरणं आहेत ज्या ठिकाणी भाजप आणि अजित पवारांच्या उमेदवारांना पक्षात घेऊन शरद पवारांनी एका दगडात एकाच वेळी दोन पक्षी मारलेत आणि आपला पक्ष मजबूत केलाय. शरद पवारांनी आणखीन एक टाकलेला गेम म्हणजे गद्दारांना पाडा पाडा असं आवाहन जनतेला केलं. खरं तर शरद पवार कधीही कोणावर थेट टीका करत नाहीयेत. अगदी मोजून मापून बोलायचं आणि थोड्या शब्दात फटकारे द्यायचे यावर पवार माहीर.
मात्र पहिल्यांदाच शरद पवार यांचं आक्रमक रूप बघायला मिळालं. ज्यांनी गद्दारी केली त्यांना पाडा पाडा म्हणजे 100% पाडा असं जाहीर आवाहन शरद पवारांनी आपल्या जाहीर भाषणातून जनतेला केलं. शरद पवारांना आधीच जनतेची सहानुभूती आहे, त्यातच जर शरद पवार एखाद्याला पाडा असं सांगत असतील तर जनतेवर त्याचा प्रभाव पडतो, हे आजपर्यंत अनेकदा महाराष्ट्रानं अनुभवलंय. आता शरद पवारांनी टाकलेला शेवटचा डाव म्हणजे ज्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे आणि ती म्हणजे अजित पवार माघारी फिरणार आणि महाविकास आघाडीत सत्तेत बसणार. होय, सध्या जे काही एक्झिट पोल समोर येत आहे ते पाहता अजित पवारांना पुन्हा महाविकास आघाडीत घेऊन मुख्यमंत्री बनवण्याचा घाट घातला जाऊ शकतो. विरोधात बसलो तर तिन्ही पक्ष संपून जातील, अशा वेळी दादांना मुख्यमंत्री करून सत्ता काबीज करण्याचा प्लॅन शरद पवारांचा असू शकतो. एक्झिट पोलनुसार sharad pawar 45 प्लस आणि अजितदादा 25 प्लस जागा जिंकू शकतात. ही आकडेवारी एकत्रित केली तर एकसंघ राष्ट्रवादीचे 70 प्लस आमदार निवडून येत आहेत. काका पुतणे कधी काय करतील याचा गेम नाहीये, त्यामुळे तुर्तास तरी निकालाची वाट बघावी लागेल. पण अजित पवार पुन्हा महाविकास आघाडीसोबत गेले तर शरद पवारांनी टाकलेला हा सगळ्यात मोठा डाव ठरेल एवढं मात्र नक्की. बाकी तुम्हाला काय वाटतं, शरद पवार अगदी डोक्याने चालबाज खेळा करत भाजपला गोल गोल फिरवतायत का? विधानसभेच्या निकालानंतर शरद पवार आणि अजित पवार एकत्र येतील का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.